सर्वसामान्य जनतेची मागणी लक्षात घेता जिल्ह्यामध्ये डीजे वाजवण्यावर बंधन बंदी आणण्याचा निर्णय घेतल्याबद्दल पोलीस हक्क संघर्ष समितीच्या वतीने संस्थापक अध्यक्षा ॲडव्होकेट झेबा शेख यांच्या नेतृत्वाखाली व राष्ट्रीय सचिव राजेंद्र लहाने यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने साहेबांचे बुलढाणा येथे जाऊन करण्यात आले अभिनंदन. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा दिली भेट. आमचे चिखली तालुका रेड न्यूज प्रतिनिधी राजेंद्र लहाने यांनी पाठवलेल्या बातमीपत्रानुसार बुलढाणा जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक सुनील कडासने साहेब यांनी लग्न व इतर बंदी घालण्याचा स्तुत्य निर्णय घेतला आहे. जनउपयोगी निर्णय घेतल्याबद्दल पोलीस हक्क संघर्ष समितीच्या वतीने संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट झेबा शेख यांच्या नेतृत्वाखाली राजेंद्र लहाने, राष्ट्रीय सचिव पोलीस हक्क संघर्ष संघटना बुलढाणा यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी बुलढाणा येथे जाऊन बुलढाणा जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक सुनील कडासने साहेब यांचे डीजे बंदीचा निर्णय घेतल्याबद्दल त्यांचे अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा देण्यात आले. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा भेट स्वरूपात देण्यात आली. यावेळी राष्ट्रीय सचिव राजेंद्र लहाने यांनी सांगितले की जिल्ह्यामध्ये डीजे साऊंडपासून होणारे दुष्परिणाम म्हणजे मानवाच्या शरीरातील बी पी वाढणे व पशुपक्षी यांच्यावर सुद्धा दुष्परिणाम दिसून येत होते. त्याचप्रमाणे रुग्णालयात उपचारासाठी दाखल असलेले रुग्ण असो किंवा लहान बालक, नवजात शिशु, गर्भवती महिला यांच्या आरोग्यावर सुद्धा डीजेच्या आवाजामुळे भयंकर दुष्परिणाम त्यांना दिसले. तसेच जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्नसुद्धा निर्माण झाला होता. बुलढाणा जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने साहेबांनी डीजे बंदीचा स्तुत्य व अभिनंदनपर निर्णय घेतला, तो अतिशय योग्य असा निर्णय आहे, असे मत यावेळी संस्थापक अध्यक्षा माननीय ॲडव्होकेट झेबा शेख व राजेंद्र लहाने राष्ट्रीय सचिव यांनी व्यक्त केले. यांच्या मार्गदर्शनाखाली बुलढाणा येथे Shaikh P S I police Buldhana S P office यांचे पोलीस हक्क संघर्ष समितीच्या वतीने सन्मान व सत्कार करण्यात येऊन त्यांना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा भेट स्वरूपात प्रदान करण्यात आली. यावेळी पोलीस हक्क संघर्ष समितीचे जिल्हाध्यक्ष नारायण दाभाडे, महिला जिल्हा अध्यक्षा रंजना चव्हाण, तालुका चिखली अध्यक्ष उषाताई साळवे, भंडारे साहेब, तिवारी साहेब, रायकर साहेब, काळे साहेब इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.